ते काही भाविक लोक दूध पण चढवत आहेत मंदिराला, पुजारी पण आहेत आणि सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आज महाशिवरात्री निमित्त badlapur मध्ये इथे स्टेशनला ईस्टला खूप मोठी गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या गर्दीमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल की महाकाल म्हणजे इथे जे मंदिर आहे ते मंदिर तुम्हाला इथे कसं आहे ते तुम्ही पाहू शकता. ही प्रचंड गर्दी या मंदिरामध्ये तुम्हाला भारतात अनेक घेताना तुम्हाला इथं दिसत असतील. इथं प्रचंड गर्दी पाहू शकता या मंदिरामध्ये आज महाशिवरात्री निमित्त. आणि ही दुपारची गर्दी आहे, दुपारच्या आता 12 वाजलेले आहेत सकाळपासून. काही भाविक लोक दूध पण चढवत आहेत मंदिराला, पुजारी पण आहेत आणि सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
चला ताई, जरा काय करा. चला दादा, चला काका, तुम्ही पण या.
इथं महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि इथं अनेक भाविक दर्शन घेताना तुम्हाला इथं दिसत असतील. आणि खूप प्रचंड गर्दी आहे त्या मंदिरात.
गाव.
अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि इथे महाप्रसादाची सोय आहे. महाप्रसादाची सोय तुम्ही पाहू शकता. आणि इथे काही पोलीस पण आलेले आहेत जे इथल्या बंदोबस्तासाठी आलेले आहेत. प्रचंड गर्दी आहे. शिवाय इथे चहाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. चहा पण पाहू शकता. दूध जे आहे केशर दूध ची व्यवस्था केलेली आहे.